Jalgaon Jamod तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथील श्री महासिद्ध महाराज विद्यालयाच्या सन दोन हजार सहा सात या वर्षी वर्ग दहावीच्या वर्गात शिक्षण एकत्र शिक्षण घेतलेल्या सर्व वर्गमित्रांनी दिवाळी सणाचे औचित्य साधून सात नोव्हेंबर रोजी गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तब्बल सतरा वर्षांनी सर्व वर्गमित्रांचा एकत्र भेटण्याचा योग आल्याने सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. या शाळेत इयत्ता दहावीपर्यंत एकत्र शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावी परीक्षा देऊन सन दोन हजार सात साली या शाळेतून पुढील शिक्षण घेण्यासाठी या विद्यार्थ्यांनी ही शाळा सोडली होती. पुढील शिक्षण, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने हे विद्यार्थी एकमेकांपासून दूर गेले होते. परत एकदा आपण एकत्र भेटावे म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन या विद्यार्थ्यांनी महासिद्ध महाराज विद्यालय धानोरा या शाळेत केले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुलोचना चंदनकर, चित्रा हळे, स्वाती माचनकर, भारती खुपासे, भाग्यश्री उमाळे, अमोल सुरपाटणे, पवन अवसार, विशाल ढोले हे विद्यार्थी होते. या स्नेहमिलन सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी एकमेकांचा परिचय, सध्या काय करत आहे व शालेय जीवनातील काही गमतीदार किस्से सांगत परिचय दिला. त्यानंतर सर्व वर्गमित्रांनी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे, अडीअडचणीच्या वेळेस काही मित्रांना गरज भासल्यास आर्थिक मदत करायची, ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात राहायचे, एकमेकांना सहकार्य करायचे असे ठरले. नंतर उपस्थित सर्व शिक्षकांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्रित स्नेहभोजन करून आनंदात हसत एकमेकांचा निरोप घेतला. MCN news मराठीकरिता अमोल सुरपाटणे, धानोरा.